नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया आयुर्वेदिक चहा मसाला. पहा इथे चहा अगदी चहा मसाल्यापासून आपला चहा तयार आहे. एवढा सुंदर अप्रतिम चवीचा हा चहा होतो, त्याचबरोबर आरोग्यासाठी फार उपयोगी आहे. इथं आपल्याला लागणारे मसाले घेतलेले आहेत. दोन दोन इंच इंचाचे आपण सुंठेचे तुकडे घेतलेत. एक चमचा लवंग घेतली, दहा ते पंधरा आपण इथं हिरवी वेलची घेतलेली आहे, पंधरा हिरवी वेलची घेतली, एक चमचा मिरीदाणे घेतले, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर एका गुलाबाच्या पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. चार आपण दालचिनीचे तुकडे घेतले, त्याचबरोबर अर्धा अर्ध आपण जायफळ घेतलेलं आहे. एका गुलाबाच्या पाकळ्या स्वच्छ धुवून काढून घेतल्या. दहा ते बारा तुळशीची पानं आणि दहा ते बारा आपण पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला आता आयुर्वेदिक चहा मसाला बनवायचा आहे. बऱ्यापैकी थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडीमध्ये अशा प्रकारे आयुर्वेदिक चहा मसाला हा व्हायलाच पाहिजे. अगदी छोटी मोठी थंडीच्या दिवसातली दुखणी, सर्दी, खोकला, अंगदुखी त्याच्यासाठी हा चहा मसाला अप्रतिम उपयोगाचा आहे. तर इथं आपल्याला हे जे खडे मसाले मी घेतलेले आहेत, हे खडे मसाले बऱ्यापैकी शेकवून घ्यायचे आहेत. पहा इथं एकदम खरपूस आपल्याला शेकवायचे नाही आहेत, अगदी थोडासा हलकासा हा मसाला शेकवायचा, जेणेकरून मिक्सरला याची छान पावडर व्हायला पाहिजे. हलकासा गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आणि मंद गॅसवरती हे मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी शेकवायचे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित असे मिक्सरला याची छान अशी पावडर होते आणि पूर्णपणे ही पावडर जेव्हा आपली व्यवस्थित होते तेव्हा ती चहामध्ये अगदी छान शिजली जाते आणि चहा चवदार चविष्ट होतो. आता इथं आपण दालचिनी घेतलेली आहे. सुक्या खोकल्या कोरड्या खोकल्यासाठी दालचिनी फार उपयोगाची आहे. इथं आपण हिरवी वेलची घेतली, हिरवी वेलची पित्तशामक आहे. त्याचबरोबर मिरीदाणे आणि लवंग घेतलेलं आहे, हेही आपल्याला सर्दी खोकल्यासाठी उपयोगाचं आहे. आणि बडीशेप आहे, बडीशेप पचनाला फार पचनाच्या ज्या काही समस्या असतील त्याच्यासाठी ही फार उपयोगाची आहे. अशा प्रकारे हा मसाला शेकवून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला जी आपण तुळशीची पानं, पुदिन्याची पानं जी घेतलेली आहेत, तुळस पुदिना ही सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय म्हणून आपण वापरू शकतो. तर इथं स्वच्छ ही पानं धुतली मी आणि ही पानं छान अशी पूर्ण सुकी होईपर्यंत, कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायचीत आपल्याला. गॅस बारीक ठेवा आणि सतत असं एखाद्या पलित्याच्या उलटण्याच्या साह्याने हलवत राहा, म्हणजे व्यवस्थित अशी ही पानं छान सुकी कोरडी अशी होतात. पहा इथे एक दोन ते तीन मिनिटांसाठी ही पानं आपल्याला छान शेकवून घ्यायची, चांगली कोरडी करकरीत जशी आपल्याला मिक्सरला आपण हा मसाला लावू त्यावेळेस ही पानंही व्यवस्थित बारीक व्हावीत, अशा प्रकारे भाजून घ्यायची आहेत. गुलाबाच्या पाकळ्याही आपण इथं भाजून घेऊया.
गुलाबामुळे चहाला छान कलर तर येतोच, त्याचबरोबर एक स्वादही फार छान येतो चहाला. आता इथं माझ्याकडे लाल गुलाब आहे. तुमच्याकडे जर गावठी गुलाबी गुलाब असेल तर नक्कीच त्याचा उपयोग तुम्ही इथं चहा मसाल्यासाठी करू शकता. आता हे पूर्णपणे ह्या गुलाबाच्या पाकळ्याही मी छान अशा सुकवून घेतलेल्या आहेत. आता ह्या पाकळ्या आपण काढून घेऊया. त्याचबरोबर आपण जे सुंठ आणि जायफळ घेतलेलं आहे तेही आपल्याला हलकंसं शेकवून घ्यायचं आहे. कोणतेही मसाला आपल्याला इथं जास्ती शेकवायचे नाही आहेत, हलकेसे गरम करून घ्यायचे. फक्त पुदिना, तुळस आणि गुलाबाची पानं तेवढी छान सुकवून घ्या, म्हणजे व्यवस्थित शेकवून घ्या, म्हणजे मिक्सरला बारीक व्यवस्थित होतील आणि आपला चहा मसाला खराबही होणार नाही. कमीत कमी पंधरा दिवस हा मसाला छान वरती टिकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर दोन तीन महिने छान जातो. अगदी पूर्ण तुमची थंडीचा पूर्ण थंडी संपेपर्यंत हा मसाला चालू शकतो. आता इथं मी आठ दिवसासाठी मसाला बनवलेला आहे, पण तुम्हाला याचं प्रमाण जर जास्ती बनवायचं असेल तर आहे हे डबल प्रमाण करत जा, म्हणजे तुम्हाला आणखीन एक महिनाभरासाठीचा मसाला करता येईल. तर हे पहा, इथं छान असं हे थंड झालेलं आहे. आता थंड झालं की आपण मिक्सरला लावून घेऊया. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे अगदी पावडर एकदम बारीक अशी याची पावडर होते. आणि थंड झाल्यावरतीच हे मसाले आपण मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. गरम गरम मसाले लावून घेऊ नका. अगदी बारीक अशी पावडर होते याची. दोन ते तीन मिनिटातच एकदम बारीक अशी पावडर होते. तुम्ही करून तर पहा. सुंठ आहे, वेलची आहे, त्याचबरोबर जायफळ आहे, त्याच्यामुळे चहाचा स्वाद अप्रतिम होतो या. हे पहा, आता ज्यांना चहा चालत नसेल, ज्यांना चहा पित नसतील जे लोक, तर त्यांनी ही अशी पावडर करून गरम पाण्यामध्ये उकळून याचा काढा म्हणूनही तुम्ही वापर करू शकता. सर्दी, खोकला, अंगदुखी, बारीक सारीक जे आपण कणकण वगैरे हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमुळे येते, त्याच्यासाठी हा नक्कीच रामबाण उपाय आहे. अशा प्रकारे हा मी एका बाउलमध्ये मसाला काढून घेते, पण तुम्ही एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये काढून हा अगदी महिनाभरासाठी, दोन महिन्यासाठी साठवून ठेवू शकता. वरती ठेवला तर महिनाभर जाईल, फ्रीजमध्ये ठेवला तर दोन तीन महिने छान असा हा टिकेल. आता एक कप मी इथं पाणी घेतलेलं आहे. एक एक कपाचा आपल्याला चहा बनवायचा आहे. हलकीशी पाण्याला उकळी आली की एक चमचा चहा पावडर, एक चमचा साखर घेऊया. इथं साखरेचं प्रमाण तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर चहा पावडरचं प्रमाणही मला जेवढं एक कप चहासाठी हवं तेवढं मी घेतलेलं आहे. तुमच्या तुम्हाला जसं पाहिजे तसं घेऊ शकता. अर्ध्याला थोडासा कमी असा हा अर्धा चमच्याला थोडासा कमी असा हा आपल्याला चहा मसाला एक कप चहासाठी घ्यायचा आहे. तर एक कप चहासाठी आपण इथं थोडासा कमी करून थोडासा अर्ध्या चमचाला कमी असा हा इथं आपण मसाला घेतलेला आहे. आता काय करायचं, आपण एक कप जे पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हा चहा मसाला, चहा पावडर, साखर. आता एक कप पाण्याचं आपल्याला अर्धा कप हा चहा करायचा आहे. पहा इथं म्हणजे कशासाठी, तर पूर्णपणे हा जो मसाला आहे या मसाल्याचा अर्क आपल्याला चहामध्ये उतर उतरवायचा आहे. जेवढा हा मसाल्याचा अर्क चहामध्ये उतरेल तेवढा हा चहा आरोग्यदायी नक्कीच होईल. तर हे पहा, इथं असा छान असा मी एक एक कपाचा अर्धा कप आपल्याला चहा इथं मी तयार केलेला आहे. आता ज्या कपाने तुम्ही पाणी घेतलं त्याच कपाने इथं एक कप मी दूध घेतलेलं आहे. आता इथं मी एक कप चहा बनवलेला आहे, पण तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही बनवू शकता. एका कपाला अर्धा चमचा, माझा चमचा छोटा होता पाहू शकला असाल तुम्ही, तेवढा अर्धा चमचा आपल्याला इथं चहा मसाला घ्यायचा आहे. आणि हा जो आपण दूध घातल्यानंतरही हा चहा सात ते आठ मिनिटासाठी चांगला उकळून द्यायचा आहे आपल्याला. जेवढा चहा तुम्ही चांगला उकळून देणार तेवढा हा मसाल्याचा अर्क पूर्णपणे चहामध्ये उतरतो आणि हा चहा आयुर्वेदिक असा आपल्याला आरोग्यासाठी उपयोगाचा होऊ शकतो. इथं मी साखरेचा वापर केलेला आहे, पण तुम्ही या चहाला गूळही वापरू शकता. गूळ घालताना फक्त पाण्यामध्ये गूळ उकळला तुम्ही, चहा गरम गरम चहा बाजूला ओतून घ्या आणि त्याच्यामध्ये गरम दूध घाला. फक्त दूध घातल्यानंतर गुळाचा चहा उकळायचा नाही, नाहीतर मग तो फुटतो. म्हणून चहा वरच्या बाजूला तुम्ही चहाचं पाणी, गुळाचं पाणी उकळून घ्या आणि नंतर मग खाली उतरून घ्या आणि मग त्याच्यामध्ये गरम दूध घाला. आणि अशा प्रकारे तुम्ही गुळाचा चहाही या मसाल्याचा करू शकता. अगदी सात ते आठ मिनिटासाठी मी मंद गॅसवरती हा चहा चांगला उकळून दिलेला आहे. आता गाळून घेऊया. सुंदर चवीचा हा चहा होतो. थंडीचे दिवस आहेत, गरमागरम आपल्याला इथं आरोग्यदायी असा आयुर्वेदिक चहाचा इथं स्वाद घ्यायचा आहे. चहा गाळून घेतला आहे मी, आता सर्व करते. पहा इथं बरोबर एक कप आपला चहा झालेला आहे. अगदी गरमागरम चहा जर हा तुम्ही घेतला तर नक्कीच घसा वगैरे दुखत असेल तर त्याच्यावरती अगदी रामबाण उपाय म्हणून ठरू शकतो. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही चहा घेत नसाल तर फक्त हा जो पावडर आपण मसाला पावडर बनवली गरम पाण्यामध्ये उकळून ते पाणीही गाळून तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपला आरोग्यदायी आयुर्वेदिक चहा तयार आहे. करून पहा, पिऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.